जय शिवराय, जय शंभूराजे. हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक असाल. चला तर नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या. चला आज वैष्णवीने काय नवीन बनवलंय ते बघूया. चला आज काय नवीन बनवलंय बघूया तरी वैष्णवीने. हा वैष्णवी.
हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? चला तर तुम्ही बघू शकताय आपण काय काय बनवलेलं आहे. तर हे आहे साबुदाणा आणि <clears throat> साबुदाणा, बटाटे आणि भगर. आमच्याकडे भगर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणी कोणी वराई पण म्हणतात त्याला. तर हे तिन्ही मिक्स चकल्या बनवलेल्या आहे मी. ह्या मी परवा बनवलेल्या होत्या, पण यांना आजचे दिवस ऊन द्यायचे थोडंसं, म्हणजे ओल्या होत्या त्या, त्यामुळे आजचे दिवस ऊन देऊन घेते. हे आहे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. तर याच्यामध्ये मी फक्त बटाटा साबुदाणाच टाकलेला आहे आणि लाल तिखटमध्ये हे केलेलं आहे. आणि ह्या पण आहे बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या. म्हणजे त्या कशा बनवल्या मी की जो आपला कोरडा साबुदाणा असतो का, तर त्याला मी मिक्सरमध्ये फिरून आणि नंतर बनवलेले, म्हणजे हे भिजू घालून केलेला आहे साबुदाणा आणि ह्या कोरड्या साबुदाण्याचे केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, खरंच खूप छान आणि खूप मस्त लागतंय खायला, एकदम छान. आणि ह्या वर्षी मी सगळं थोडं थोडंच बनवलेलं आहे, कारण की प्रत्येक वर्षी आपण नवीन बनवतो ना, त्यामुळे मी थोडं थोडंच केलेलं आहे. चला तर आणखी चिप्स पण केलेले मी, वेफर्स, तर ते वाळलेले डब्यामध्ये भरून ठेवले चांगले, तर छान झाले. चला तर बघा, छान झालेत, मस्त झालेले आहेत.
आणि कुरकुरीत वगैरे सर्व आम्ही रात्री तळून बघितले होते, आणि वैष्णवीने तळून दिले होते आम्हाला, खूप छान लागले.
हा रात्री <laughs>
आणि चव वगैरे सर्व मीठ आणि तिखट सर्व असं व्यवस्थित झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप छान झालेलं आहे. आणि वैष्णवी दरवर्षी हे सगळं करतच असते, चिप्स, पापड्या, उपवासाचं, फराळाचं.
आज तरी पण खूप बाकी आहे.
आणि अजून तर खूप बाकी पण आहे, इथं फक्त सुरुवात केली आहे.
<laughs> फक्त चार झालेले आहेत आयटम आता पकले आपले, फक्त <clears throat> हे तीन आणि एक वेफर्स, म्हणजे चारच झालेले.
हा. हो.
आणखी रव्याच्या पापड्या, साबुदाणा पापडी, पोह्यांच्या पापड्या, पापड, आपले पापड पण बाकी आहे. चला तर मी पुढे दाखवल तुम्हाला सगळं. तुम्ही कोणी काय काय बनवलं ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणता पदार्थ काही नवीन असेल तुमच्याकडं ते पण नक्की कळवा. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ ते पण नक्की कळवा मला.
म्हणजे कसं असतं, ज्याच्या त्याच्याकडे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. आमच्याकडे हे बनवलं जातं उपासाचं ते, आणि अजून पापड वगैरे तर तिला करायचेच आहे. पापड तर सगळीकडेच करतात, पण बाकीचे जे उपवासाचे जे काही पदार्थ आहेत ते कोणाकडे कसे कसे बनवतात ते नक्की कळवा. आम्ही असंच नवीन नवीन म्हणजे तुमच्यापर्यंत असे पदार्थ वगैरे रेसिपी व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
व्हिडिओ तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की बघा जा आणि एक लाईक करायला प्लीज विसरत जाऊ नका, कारण की खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलेला असतं हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ ते पण खूप छान असतात, तर सगळ्यांनी नक्की बघा आणि thank you so much. असंच नेहमी सपोर्ट करत राहा
तुमच्या सपोर्टमुळेच तर आम्हाला प्रोत्साहन भेटतं.
आम्हाला.
तुम्ही जसं जसं व्हिडिओला लाईक कमेंट करता तर आम्हाला पण खूप बरं वाटतं ते बघून. आणि असंच सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. तुमच्या
व्हिडिओ जर
आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता वैष्णवी आपल्याला ते बनवलेले पदार्थ तळून दाखवते, तुम्ही बघू शकता. आता तेल गरम कर.
ही कालपासून कढाई चालू आहे बरं का. मुलांना जे वाळू घातलेलं आहे ना आपण, ते घेऊन येतात एक एक दोन दोन, म्हणजे कालपासून कमीत कमी 3-4 वेळेस आम्ही तळलेलं आहे. स्वराज आणि विराज दोघं पण घेऊन येतात. हे बघा तुम्ही, कढाई तशीच ठेवलेली आम्ही.
चला तर मग आता तेल गरम झाल्यावरती बघूया आपण वैष्णवीने तयार केलेला पदार्थ. चला तर आता तेल गरम झालेलं आहे तर बघूया आपण कसं. वाव, किती छान दिसतंय, खूप छान तळतंय.
आणि म्हणजे छान खूप झालंय ते, कारण की कुरकुरीत खूप झालं नाही. बघा साबुदाणा म्हणजे मी 2 दिवस पूर्ण भिजून दिलेला होता, खूप छान फुललाय साबुदाणा पण आणि कुरकुरीत पण खूप झाले. गरम येते हे बघा, पण मस्त झाले. मी थोडं थोडंच करते, हळू करते आणि एकटीच करते, पण नीटनेटकं करते. म्हणजे कसं आहे माहिती का, ते वर्षभर असताना त्यामुळे
मुलांना खूप आवडते ती, खास मुलांसाठी जास्त करते.
हा
उपवासाचं काही नाही पण मुलांना खूप आवडतं.
मुलांना आवडत.
हे बघा तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे असं ते तळतंय. आणि त्याचा साबुदाणा बघा कसा उमथून दिसतोय, मस्त फुललेला दिसतोय तो साबुदाणा असा कुरकुरीत.
मस्त फुललेला आहे.
चला तर या सगळे खायला, मस्त झालाय. वाव.
खूप म्हणजे खूप खूप छान टेस्ट लागते.
आणि ही आहे साबुदाणा आणि बटाट्याची तिखट पापडी केलेली मी. ही लाल तिखटमध्ये केली आणि एक याच्यात हिरव्या याच्यात केलेली ही.
खूप गरम आहे अजून.
<laughs> याकडे तेल खूप लवकर तापतं.
तुम्ही बघू शकता साबुदाण्याची पापडी सुद्धा किती छान प्रकारे तळली आहे. खूप फुल.
तरी ती आणखी तिला ऊन म्हणजे वाळवण्याची आवश्यकता आहे, कारण की ना काल खूप लेट केलेली होती मी. आता आजचे उद्याच दिवस चांगलं आणखी थोडंसं वाळून देईन. तर बघू शकता तुम्ही, खरंच खूप छान झालंय सगळं आणि चव पण खूप मस्त आहे. हे बघा किती असं कुरकुरीत झालेले आहेत. ही पण बघा, हिला थोडंसं उन्हाची आवश्यकता आहे. नक्की खायला या सगळ्यांनी आणि कसं वाटलं व्हिडिओ ते पण नक्की कळवा. आणि तुम्ही बघा आता स्वराजला आणि विराजला फक्त आवाज दिल्यावर कसं येतात ते. स्वरा हे बघ, गरम बघ, गरम बघ, गरम बघ ना.
मी पहिली जिलेबी खाई.
<laughs> जिलेबी नाही ती.
कोण वाळीच आहे ना.
कसं ना विरा कसं ते बघ. <laughs> खूप छान झालेलं आहे. तुम्ही पण या सगळेजण नक्की खायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. धन्यवाद.